नमस्कार. बघा, ही भाजी तुम्ही कधी पाहिली आहे का? तर ही भाजी आहे कटोल्याची. तर बघा, असे कारल्याप्रमाणे दिसणारे हे हिरव्या रंगाचे काटेदार अशी हे फळ फळभाजी आहे, जी फक्त पावसाळ्यामध्येच आपल्याकडे अवेलेबल असते.
रानभाजी.
तर बघा, अशा याचे काय फायदे आहेत आणि काय तोटे आहेत हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा, अशा प्रकारची हे जे कटोला नावाचं जर हे फळभाजी आहे, हे पावसाळ्यामध्ये येते आणि ही खूप फायदेशीर आहेत. याचे खूप फायदे आहेत आणि यामध्ये खूप सारे vitamins आहेत. त्यामध्ये विटामिन बी, विटामिन डी, त्यानंतर calcium, zinc, copper, magnesium, fibre आणि हे प्रो याच्यामध्ये प्रोटीन पण असतं आणि आयरन पण असतं. त्यामुळे हे खूप आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. तर बघा, याचा वेल हा कारल्याप्रमाणे असतो, जो आपल्या शेतामध्ये, घरामध्ये किंवा घरातल्या एका कुंडीमध्ये पण आपण लावू शकतो. यामध्ये निघणाऱ्या लाल बिया ज्या असतात किंवा लाल जे फळ कापल्यावर त्याला आपण व्यवस्थित उभ्या चिरे मारून त्यामधल्या बिया बिया काढून आपण हे बी घरी लावू शकतो आणि त्याचा वेल तयार करू शकतो. तर बघा, याचे मी आता तुम्हाला फायदे सांगणार आहे. भाजी ज्याप्रमाणे दाखवते त्याचप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने करते आहे. कटोल्या व्यतिरिक्त मसाले वगैरे काहीच टाकले नाही. तिखट, मीठ, हळद आणि तेल यातच याची भाजी तयार होणार आहे. मी कांदा वगैरे याचा वापर करत नाही, कारण त्याने त्याची क्वांटिटी वाढते आणि आपल्या पोटात कटोला कमी जाते. तर बघा, अशा प्रकारे हे पावसाळ्यात येणारे एक फळ आहे. आपल्याला पावसाळ्यात हे एकदा नक्की खायचं आहे. तर बघा, त्याने काय होतं की आपलं ब्लड प्रेशर कमी होतं, आपलं वजन कमी करण्यासाठी मदत होतं, त्यानंतर शुगर नियंत्रित होते आणि कॅलरी बर्न होतात. त्यानंतर हे डोळ्यांसाठी पण खूप चांगले आहे. त्यानंतर आपल्या जे पोटात दुखणे खुपणे हे पावसाळ्यात जे विकार होतात त्याच्यासाठी पण हे खूप चांगलं आहे. त्यानंतर आपल्या हाडाचे दुखणे वगैरे पण हे कमी करतं. त्या याने काय होतं की आपल्या शरीरातील जे वाईट जे परिणाम होणारे जे घटक आहेत त्याच्यावर हे इफेक्ट करून आपल्या शरीरावर चांगला इफेक्ट करतं. त्यानंतर ह्या जे कटोला असते हा गरम असते, त्यामुळे प्रेग्नंट बायांनी तर याला खाऊ नये. थोड्याफार प्रमाणात एक दोन जर याचे तुकडे खाल्ले तर चालतील, पण सहजासहजी टाळावे. काही लोकांना याची ॲलर्जी पण होऊ शकते, त्यांनी पण हे टाळावे. तर बघा, अशा प्रकारे आपण ही छानपैकी भाजी थोडी क्रंची करून घेणार आहोत, म्हणजे मुलेही खातील. आणि मी तर काय करते, एक दोन कटोले असे शिल्लक ठेवते आणि कोणत्याही भाजीत बारीक कापून टाकून देते, माहिती पडत नाही आणि पोटातही जातात. आणि मुलांना च्या पोटात जाणे हे आवश्यक आहे. आणि पावसाळ्यात जर ही रानभाजी आहे तर ही आपल्यासाठी किती आवश्यक आहे हे आपल्याला कळू शकते. तर बघा, अशा प्रकारे मी छानपैकी क्रंची अशी होऊ दिली. नंतर त्यावर तिखट टाकलं आहे. तर मी सुरुवातीला त्यावर हळद आणि मीठ फक्त टाकून घेतलं होतं आणि तिखट मागून टाकलं आणि पूर्ण शिजून घेतल्यावर चांगलं क्रंची झाल्यावर जसं हे क कटोले सुकून येतील त्यावर आपण कोथिंबीर टाकून सर्व करणार आहे. पोळी, पराठा, चपाती, भाकरी कशासोबतही ही भाजी उत्तम लागते. यासोबत वरणाचा सोबत असले तर अजूनच छान. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. पावसाळ्यात येणारी पौष्टिक रानभाजी नक्की ट्राय करा. Thank you.